बिग बॉस मराठीच्या या पर्वाचा विजेता सूरज ठरला. त्याचं सगळीकडूनच कौतुक होतंय. बिग बॉसच्या घरात असताना सूरजने त्याच्या आयुष्याबद्दल अनेक गोष्टी सांगितल्या. आई वडिलांशिवाय वाढलेल्या या लेकराला अनेक लोकांनी फसवलं. बहिणी आणि आत्यानी मिळून त्याचा सांभाळ केला. तर बिग बॉसची ट्रॉफी जिंकल्यानंतर मी माझं चांगलं घर बांधणार असं सूरज बोललाय. पण त्याचं आत्ताचं घर नेमकं कसं आहे पाहूया. याचसोबत सूरजची हटके बाईकसुद्धा या घरात पाहायला मिळाली. तर चांगभलं या चॅनलला सूरज जिंकल्यानंतर त्याच्या आत्याने पहिली मुलाखत दिली. यावेळी आई मरी मातेला बोललेल्या नवसामुळे सूरज ट्रॉफी जिंकला असा उल्लेख त्यांनी केलाय. तर सूरजला आता त्याचं नवीन घर बांधून संसार थाटायचा आहे. तर मी अनाथ आहे म्हणून अनाथ मुलीशी लग्न करणार असंही तो बिग बॉसच्या घरात बोलला होता. सूरजचं आता सगळीकडूनच कौतुक होत आहे. तुम्हाला हे सूरजचं घर आवडलं का आणि त्याचं नवीन घर पाहायला तुम्ही उत्सुक आहात काय, आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.